नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक दोन दोन मे दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक तीन हजार पंधरा क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक एक हजार सात क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे तेरा रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक एक हजार पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक दोन मे दोन दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. हिंगणघाट बाजार समिती आवक तीन हजार नऊशे त्र्याण्णव क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक तीन हजार पंधरा क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक एक हजार आठशे क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार पाचशे नव्वद क्विंटल आणि नागपूर बाजार समिती आवक एक हजार सात क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौदा हजार सातशे एकोणसाठ क्विंटल आणि आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सोळा हजार तीनशे चाळीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक दोन मे एक दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.